Audio Jungle. Audio Jungle.
अपंग वित्त महामंडळाचे कर्ज प्रकरण मंजूर करून सबसिडी मिळवून देतो असे सांगून फसवून पाच जणांची चार कोटी पंचेचाळीस लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी अमित अशोक पाटील व त्यांची पत्नी सोनम आनंदराव जाधव उर्फ शुभांगी सुनील शेळके, दोघे राहणार मोरे कॉलनी ईश्वरपूर अशी दोघांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद शंकर तुकाराम भोसले राहणार रांजणी यांनी दिलेली आहे. सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके हिने ती महसूल विभागात वसुली अधिकारी या पदावर कार्यरत असल्याचे खोटे सांगून शंकर भोसले व त्यांच्या साथीदारांना अपंग वित्त महामंडळाचे मोठ्या रकमेचे कर्ज मंजूर करून देते व सबसिडी मंजूर करून देते असे सांगितले. यासाठी सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके व अमित पाटील या दोघांनी फिर्यादी शंकर तुकाराम भोसले यांच्याकडून नव्वद लाख तसेच त्यांचे सहकारी सुनील यशवंत भोसले, दोघेही राहणार रांजणी, यांच्याकडून एक कोटी चौतीस लाख साठ हजार रुपये तसेच प्रतापराव निळकंठ घाडगे राहणार हद्दीत तालुका सांगोला यांच्याकडून सत्तर लाख रुपये, प्रमोद कुमार मोहनराव घाटगे राहणार हातीत तालुका सांगोला यांची पस्तीस लाख रुपये तसेच सुरेश तानाजी पाटील राहणार आरवडे तालुका तासगाव यांचे एक कोटी पंधरा लाख पंच्याहत्तर हजार असे एकूण रक्कम चार कोटी पंचेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये रांजणी, कराड व इस्लामपूर व इतर ठिकाणी वेळोवेळी घेतले. त्यासाठी सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके हिने अमित अशोक पाटील यांच्यासोबत संगनमत करून शंकर भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्र शासन महसूल विभाग नोंदणी व मुद्रांक विभाग असा मजकूर असलेले बनावट आयडेंटिटी कार्ड दाखवून फसवले. तसेच शंभर रुपयांचे स्टॅम्प पेपरवर महाराष्ट्र राज्य वित्त अपंग महामंडळ कोल्हापूर या नावाने सबसिडी करारपत्र तयार करून त्यावर अशोक स्तंभाचा शिक्का असलेले खोटे बनावट सबसिडी करारपत्र दाखवून शंकर भोसले यांच्यासह त्यांचे सहकारी व नातेवाईकांना फसवले आहे.
Audio Jungle.